अशी गावरान मस्ती.
पण सरपंच काय म्हणा, तुम्ही त्या गावातलं तंटामुक्तीचं पद का भरीना बरं अध्यक्षाचं?
गरजच नाही चेअरमन आपल्या गावाला तंटामुक्ती अध्यक्षाची. आणि जरी मी भरवायचं ठरवलं ना, लोक तयार होत नाहीत. लोक म्हणते दुसऱ्याच्या भांडणात पडायचंच नाही.
पण गावात काय भांडणं होत नाही का? शांततेचा नोबेल मिळाला काय गावाला आपल्या?
मस्त होते पण मिटत येत ते, काही नाही मिटले तर मी मिटितो, बाकी हाय काय नाही काय त्याच्यात.
नाही ना, मग चेअरमनला करा ना तंटामुक्ती अध्यक्ष. ते किती न्यायप्रिय माणूस आहे ते.
हायला. बघितलं का, चेअरमनचा आताशी गुण गौरव करणारा माणूस भेटलाय आपल्याला. आपला न्याय निवाडा कसा असतो कारण त्याला माहिती. आपण एकदम आपला न्याय म्हणजे खटकेवर बोट आणि जागेवर पलटी, आपण बघतच नाही.
पलटी झाली तिकडं, त्या श्यामनी त्याची बायको मरणाची हाणली.
श्यामनी बायको आणली
हा, आणि श्यामच्या बायकोनं श्याम हाणलाय.
मग दोघांनी एकमेकाला आणलं बुवा.
दोघांनी एकमेकाला हाणलंय.
जाऊ दे, फिट्टूच झालं मग.
अहो, रक्त भांबाळ झालाय त्या श्याम. उद्या काही झालं तर आपल्याला ना न्याय द्यावा लागेल, माहितीये का?
अरे पण बायको एवढी डेंजर आहे त्याची, सॅम रक्तबंबाळ करायला.
अहो, लय डेंजर आहे ती. यांनी एक कांसा झाली की ते तिकडून तांब्या नाही ते भांड फेकून हाणायची. सगळी गल्ली गोळा झाली तिथं.
अरे मग जाऊ दे, हाफ मर्डरची केस आहे, आपण काय करावं, जाईल पोलिसात जाईल ते.
अहो, गावचा प्रश्न आहे सरपंच, असं कसं काय म्हणता तुम्ही?
बरोबर आहे ना सरपंच, आता तंटामुक्ती अध्यक्ष असता तर मग ते गेलं नसतं का?
प्रश्नच नव्हता.
यांचं काय झालंय, चेअरमन सगळे पद यांनाच पाहिजे.
हा, मी तेच म्हणतो, यांना आहे ना नुसते सगळे पद, सगळा मान तुम्हालाच लागतो, दुसऱ्या माणसाचं काही घेणं देणंच नाही. म्हणजे मुख्यमंत्री मीच, गृहमंत्री मी, असं झालं यांचं.
जलसंपदा माझ्याकडेच.
हा, सगळं तुम्हालाच पाहिजे.
अहो चेअरमन, तसा विषय नाहीये, पण नवरा बायकोच्या भांडणात आपण का पडावं? ते उद्या आज भांडणं करते आणि सकाळी रात्री गोड होते.
आपण गावची शांतता भंग झाली, गावात लोकांना झोपा येऊ देत नाहीत ते. रात्री 1 वाजता आरडत येत, 1:30 वाजता गोटे घालीत येत घरावर.
नाही नाही चेअरमन, तुम्ही ना जातीन लक्ष द्या बरं.
ह्या वाद मिटवायचा कोणी?
तुम्ही ना तुमच्यासारखा मान, तुमच्याशिवाय कोणी पर्यायच नाही त्या पदाला.
सांगा असं आता शिक बघितलं का, जाण गावाला कळायला लागलं चेअरमन काय चीज आहे.
हा हा हा,
आणि आपला न्याय म्हणजे न्याय असतो. आपण पुरावे आणि साक्षी बोलीतच नाहीत, आपण तारखा देतच नाही.
एक घाव दोन तुकडे.
जागेवर परिस्थिती बसली ना बाई, डायरेक्ट सुडीवर, नाही तर फाशी, असा न्याय आहे आपला.
अयो
त्याच्यामुळे तुम्हाला तंटामुक्ती अध्यक्ष करत नाही मी.
तुम्हाला चेअरमनचा उत्कर्ष सहन व्हायना, तुम्हाला असं वाटतं चेअरमन आता आपल्याला भारी पडत आहेत का काय, त्यामुळे लोक मरत यांनी भांडणं करून, पण हे पद भरायचं नाही आणि दुसऱ्याला मोठं होऊ द्यायचं नाही, ते जमणार नाही. आम्ही आत्ता जाणार, एक अर्ध्या तासात माफी मागायला येतात का नाही श्यामंतीची बायको गावाची बघा. आणि ते आपण असे डाव्या हाताचा काय म्हणते त्याला मळे, असे भांडणं लगेच सोडून देत असतो आपण.
मळ.
तर मी आता जातो आणि हे आता ते सोडून येतो सगळं.
सोडा, काय सोडायचंय सोडा, जा मग आता.
मी येऊ का त्यांच्या संग जाऊ?
काय काय काम आहे दुसरे उन्हाळ्याचे तुम्हाला? घंटे तुला मुसकाडी करता येते रे.
हा मग काय करणार, लाईट नाही, टीव्ही बंद आहे, म्हणलं तेवढाच विरंगुळा.
अरे काय विरंगुळा आता, काय महाभारत होईल त्याचं काय आता?
अ चेअरमन, चला मी येतो तुमच्या संग ते भांडण मिटायला.
हा काय रे बाळू? येतो ना.
हा.
आयला आता तू सरपंचाची इथं कामच करू नको, तुलाच मी तंटामुक्ती अध्यक्ष करीतो.
मला तंटामुक्ती अध्यक्ष
हा तुला पदच देऊन टाकीतो तुला.
चला मग.
आयला अख्खा असं गाव थर्र घाबरलं पाहिजे. असा बाळू चालला ना, बाळूच्या हातात चाबक, हा बाळूच्या एका हातात दांडक, माणूस नुसता भांडतानी दिसला का जागेवर ठोकायचा.
बघा तो. हयो. हा.
आपले असे शामलू तंटामुक्ती अध्यक्ष नाही करायचे आपल्याला.
मग गावातच भांडणं होणार नाही तर.
अगं असं भांडण नुसतं कोणी हो केलं का ठोका टाकायचा.
मी सकाळी एक अर्धा तास गावातून चाबूक घेऊन हिंडतो, संध्याकाळी एक अर्धा तास चाबूक घेऊन हिंडतो.
चाबूकच. हा हा एकदम भांडणच करा झालीच नाही पाहिजे.
म्हणजे भांडणच करणार नाहीत लोक. चला मग.
अरे कमलेश, बरा झाला आला तू, ये.
बोला ना चेअरमन.
तुलाच पाहायला आलतो मी आणि बाळू.
मला
आपल्याला अतिशय महत्वाच्या कामगिरीला जायचंय.
हा.
बर.
अशा ठिकाणी जायला आपल्याला 2-3 चांगल्या अर्धान माणसाची गरज लागते.
तू नाही अर्धा, पण डोक्याने हाय तो अर्धा.
सोबतीला बरं आहे.
हा बर बर.
गावात श्यामच्या वस्तीवर श्यामचं त्याच्या बायकोचं भांडण झाले,
हा.
हा.
आपल्याला ते मिटवायचं.
अहो पण चेअरमन बाळा भाऊ, आता त्यांच्या नवरा बायकोचे भांडण आहे, आपण कशाला मध्ये पडायचं?
याच्यामुळेच महाराष्ट्रीयन माणूस, मराठी माणूस मागं राहिलाय.
माग पडलं.
कुठं जायचं म्हणलं तर नुसती शंका, नुसती शंका. हे बघ, आपल्याला गावची प्रगती करायची, आपल्याला गावासाठी शांतीचं नोबेल आणायचंय.
शांतीच?
हा
अहो त्या श्यामच्या बायकोचं नाव शांती आहे.
काय योगायोग, श्यामच्या बायकोचं नाव शांती, तिचं नोबेल नाही, शांततेचं नोबेल आणायचं.
हा हा, मला वाटलं शांतीच.
शांततेचं नोबल आहे बाळू भाऊ.
मग ती येतो ना आमच्या बरोबर.
हो पण मी काय म्हणतो, जाऊन दे आता, होत असत भांडणं त्यांना, आपण परत त्याच्यात पडायचं, आपल्या परत काहीतरी अंगलट आता हो जाऊन दे, कशाला त्यांचं त्यांचा विषय हो.
तुझे सगळे गाणे मला माहिती आहे. हे 500 रुपये धर आणि आमच्या सोबत चल.
चला आता कुठे यायचं बॉर्डरला?
<laughs>
चला बाळू भाऊ इकडे चालले होते ना?
चला. नाही तुला बघायला आलतो आम्ही.
तुलाच बघायला चाललो होतो आम्ही.
अरे मला बघायला आलते का?
हा,
मागत आमा मागत आमा माया.
मागच येतोय.
थांबा चेअरमन, तुम्ही सोडित नाही मी आता. एका घावात दोन तुकडे केल्याशिवाय राहणार नाही.
अरे घंट्या काय चाललंय?
तुम्ही बघत राहा. आता तर कुठं खरा धिंगाणा चालू झालाय सरपंच.
घंट्या तुला म्हणलं होतं ना इलड पेटून देऊ नको म्हणून. अरे काय झालं येते?
अगं बाप रे बाप, लय मारले रे. अयो.
काय झालं आता याला?
अरे बाप रे बाप, सरपंच, अयो, सरपंच मला वाचवा.
हं? का रे काय झालं?
अरे बाप, लय मारलंय हो, लय मारलंय.
कोणी?
आमचा वास्ता झाला, त्यांनी बांधून ठेवलंय. अयो, अगं बाबू, आमचा कोण वाचतात?
कोण वाचत?
आमचा वाचतात बाळू भाऊ.
येतोय तो कुठं ना झाला रे हो?
अहो झाडाला बांधले त्याला, झाडाला लय मारले आम्हाला.
अरे बापरे,
चेअरमन बघितलं हा?
चेअरमन होय? चेअरमन मागाशी तिकडे गेलते ना का रे?
सोडीत नसतोय सरपंच मी चेअरमनला. चेअरमन कुठे ते सांगा फक्त मला.
अरे चेअरमन इकडे गेले, पण तुला काय झालंय?
मी सांगतो सरपंच. अहो काय झालं, या नवरा बायकोच भांडणं चालू होती.
हा हा
चेअरमन गेले तिथं, ही श्यामची बायको देत होती याला शिव्या, ते बघून कामल्याच्या अंगात आलं, कामल्याने दिलं याच्या बायकोला शिव्या.
हा बर. अयो.
त्याच्यानंतर बाळू भाऊनी याच्या मेवण्यात गचुंडच धरलं आणि ती चेअरमनला याची बायको काहीतरी म्हणली, चेअरमन याच्या बायकोच कानफडीत आणली.
हा.
आता गंमत काय झाली, याच्या बायकोनी कामल्या आणलाय चपलानी, याच्या मेवण्याने बाळू भाऊला ठेवलाय बांधून आणि ह्यो पळतोय चेअरमनच्या मागं कुऱ्हाड घेऊन.
अयो. अरे बापरे. अरे भांडण मिटायला गेलते का भांडणं करायला? आणि सॅम चेअरमन तर तुझीच बाजू घेत होते ना रे.
मग काय झालं? डायरेक्ट माझ्या बायकोच्या अंगाला हात कस काय लावला त्यांनी?
अरे तुझी बायको तुला मारत होती ना, म्हणून तर त्यांनी तिला दापलं.
अहो आम्ही एकामेकाला डोक्यात दगड घालू नाही तर तिकडे अजून काय करू? ह्या तिराज माणसाचं काम होतं का? त्यांनी अंगाला हात कस काय लावला?
अरे सॅम थंड घे जरा, करू आपण काहीतरी. घंट्या दर बरं चेअरमनला बोलून घे बरं, धर फोन लाव. आयला काय काय करतोय चेअरमन?
बोलवा बोलवा चेअरमन.
हो कुठं आहे चेअरमन? सरपंचाने बोलवलं अर्जंट.
इथं या म्हणा
बोलतोय त्यो, बोल बोल.
हा या बाजावर. ओके लगेच आलो म्हणजे.
आले आले, डुलत डुलत आले.
चेअरमन.
बऱ्या बोला ना, गप बस तू, शांत राहा जरा. काय भानगड आहे चेअरमन? हा सांगत होतो ना तुम्हाला मध्ये पडू नका म्हणून.
सरपंच, आम्हाला ते तंटामुक्तीचा अध्यक्ष पदही नको आणि ते मानही नको आम्हाला, काही घेणं देणं नाही आम्हाला.
का बरं, काय आलं?
आता काय झालं, एवढं मिटवायला गेलो आणि काय सांगायचं तुम्हाला आता, याच्या बायकोनी माझ्यावर आहे ना विनय भंगाची केस केली राव.
विनय बघायची की झाली?
हा, पोलीस स्टेशनहून फोन आलाय मला.
अरे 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 अरे,
अवघड. आणि ते तर सोडा आता तुम्ही, जाऊ द्या ते विनयभंग जाऊ द्या, सगळं जाऊ द्या, पहिला तुमचा तो सालगडी बाळूला सोडवा.
अयो त्याचं काय झालं?
हा बाळू भाऊ वाचतात.
हा तुझा वाचतात ते बाळू. अहो तिने काय केलंय, गेल्या गेल्या तर पाहिला त्यांनी नाही का तो म्यावना धरून उचलून आपटलाय श्यामचा.
हा
बरं ते आपटी नका जायना, ह्यो डायरेक्ट श्यामच्या बायकोला म्हणला तुला आत्ताच गाढवावर बसून माहेरी पाठवून देतो आणि श्यामला लगेच दुसरी बायको करून देतो. आता त्या श्यामच्या बायकोनी केलाय सासरवाडीला, तिच्या सॉरी माहेराला फोन. त्या माहेरचे म्हणले आम्ही टेम्पो भरून घेऊन येतो, तो माणूस झाडाला बांधून ठेवू, आम्ही गाढव सकट घेऊन येतो.
अरे पण बाऊला एवढं उक्त कोणी घ्यायला सांगितलं होतं?
आता ते आम्हीच बाळूला म्हणलो होतो तुला तंटामुक्तीचा अध्यक्ष करतो.
घ्या.